नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे खूप महत्त्वाचे काही स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा पहिला प्रश्न असणार आहे, तर कोणत्या राज्य सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने. कोणत्या? तर महाराष्ट्राच्या राज्य सरकारने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर महिलांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. तर पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते अधिकृतपणे लॉन्च करण्यात आले, जिथे निवडक महिलांना इलेक्ट्रिक थ्री व्हीलर देण्यात आलेली आहे. तर पुणे, नाशिक, नागपूर, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या आठ जिल्ह्यांमध्ये एकूण दहा हजार ई रिक्षा देण्यात येणार आहेत. तर या योजनेअंतर्गत वीस ते पन्नास वयोगटातील विधवा, घटस्फोटित किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना प्राधान्य दिले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहितीकडे वळूयात. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. आणि राष्ट्रीय उद्याने तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. आणि महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या काही चालू घडामोडीकडे देखील आपण लक्ष देऊयात. तर भारताच्या जी डी पी मध्ये हे महाराष्ट्र राज्य सर्वात मोठे योगदान देणारे ठरले आहे. तर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली आणि भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवन बंदराचे आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्घाटन करण्यात आले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन देखील केले आहे. आणि सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. आणि महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य देखील आहे, हेही लक्षात ठेवा. आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुणे महाराष्ट्र येथे भारतीय लष्कर दिनाचे आयोजन करण्यात आले होते. आणि मित्रांनो, देशातील पहिले ए आय विद्यापीठ कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर भारताच्या तेविसाव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दिनेश माहेश्वरी यांची. कोणाची? तर दिनेश माहेश्वरी यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय कायदेशीर परिदृश्यातील महत्त्वपूर्ण विकासामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती निवृत्त दिनेश माहेश्वरी यांची एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या तेविसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर राष्ट्रीय पंचायती राज दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए चोवीस एप्रिल या तारखेला. कोणत्या तारखेला? तर चोवीस एप्रिल या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर राष्ट्रीय पंचायती राज दिवस म्हणजेच राष्ट्रीय स्थानिक स्वराज्य दिवस हा भारतातील पंचायती राज व्यवस्थेचा राष्ट्रीय दिवस आहे, जो दरवर्षी चोवीस एप्रिल रोजी पंचायती राज मंत्रालयाद्वारे साजरा केला जातो. तर एकोणीसशे त्र्याण्णवच्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे पंचायत राजचे संवैधानिकीकरण करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एप्रिल महिन्यातील महत्त्वाचे दिवस देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊयात, लक्ष द्या. तर एक एप्रिल रोजी ओडिशा दिवस साजरा करण्यात आला. दोन एप्रिल रोजी जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस आणि पाच एप्रिल रोजी राष्ट्रीय शिपिंग दिवस आणि पाच एप्रिल रोजी समानता दिवस, सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिवस, दहा एप्रिल रोजी जागतिक होमिओपॅथी दिवस आणि अकरा एप्रिल रोजी राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस आणि चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरा करण्यात आली आणि पंधरा एप्रिल रोजी जागतिक कला दिवस, सतरा एप्रिल रोजी जागतिक हिमोफिलिया दिवस आणि अठरा एप्रिल रोजी जागतिक वारसा दिवस, एकवीस एप्रिल रोजी नागरी सेवा दिवस साजरा करण्यात आला, बावीस एप्रिल रोजी जागतिक पृथ्वी दिवस आणि तेवीस एप्रिल रोजी इंग्रजी भाषा दिवस साजरा करण्यात आला. आणि मित्रांनो, चोवीस एप्रिल रोजी कोणता दिवस? तर राष्ट्रीय पंचायती राज दिवस साजरा करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S म्हणजेच कलेक्टर कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अदिबा अनम. कोण? तर अदिबा अनम. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर यंदा यू पी एस सी परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील तरुणांनी यश संपादित केले आहे. तर यामध्ये महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातल्या अदिबा अहमद यांनी भारतामध्ये एकशे बेचाळीसावी रँक मिळवली आहे. तर अदिबा या महाराष्ट्रातील पहिल्या महिला मुस्लिम I A S अधिकारी बनल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कुमार मंगलम बिर्ला यांना. कोणाला? तर कुमार मंगलम बिर्ला यांना. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, तर महाराष्ट्र राज्याला कृषी योजनासाठी केंद्राकडून किती हजार कोटी रुपये मंजूर झाले आहेत? तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य काय उत्तर आहे? तर ऑप्शन डी दोन हजार तीनशे चौदा हजार कोटी रुपये. किती? तर दोन हजार तीनशे चौदा हजार कोटी रुपये. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील पहिली एटीएम असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंचवटी एक्सप्रेस. कोणती? तर पंचवटी एक्सप्रेस. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर देशातील पहिली एटीएम सुविधा असणारी एक्सप्रेस ट्रेन म्हणजे पंचवटी एक्सप्रेस आहे. तर ही गाडी मनमाड ते मुंबई सी एस एम टी दरम्यान धावते. तर भारतीय रेल्वेने बँक ऑफ महाराष्ट्राच्या सहकार्याने यामध्ये एटीएम मशीन बसवले आहे, जेणेकरून प्रवासी प्रवासादरम्यान रोख रक्कम काढू शकतील. यानंतर पुढील प्रश्नाकडे देखील वळूयात आपण. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, तर आरबीआयने किती वर्षांवरील मुलांना बँकेमध्ये स्वातंत्र्य अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन डी हे योग्य उत्तर आहे. तर किती? दहा वर्षांच्या मुलांसाठी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आरबीआयने दहा वर्षांवरील मुलांना बँकेत स्वतःच्या नावाचे स्वातंत्र्य खाते म्हणजेच सेव्हिंग अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे. तर दहा वर्षांनंतर मुलं पालकांशिवायही आपलं खातं चालवू शकतात. तर थोडक्यात महत्त्वाचे आपण या ठिकाणी पॉइंट्स पाहून घेऊयात. तर निर्णय, आरबीआयने दहा वर्षांवरील मुलांना स्वतःचे बँक खाते उघडण्याची परवानगी दिली. तर स्वातंत्र्य व्यवहार, तर दहा वर्षानंतर मुलं स्वतः पैसे जमा काढू व खाते चालवू शकते, तर पालकांची गरज नाही. तर या वयापासून खात्यांसाठी पालकांच्या सहमतीची गरज लागत नाही. तर उद्देश काय आहे याचा महत्त्वाचा? तर लहान वयातच आर्थिक शिस्त आणि व बचत संस्कार रुजवणे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर भारतातील एकूण कांदा उत्पादनांपैकी महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन बी हे योग्य उत्तर आहे. तर पस्तीस टक्के वाटा आहे. किती? तर पस्तीस टक्के. तर भारतातील एकूण कांदा उत्पादनापैकी महाराष्ट्राचा पस्तीस टक्के वाटा आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर देशातील पहिल्या World Audio Visual and Entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबईमध्ये. कोठे? तर मुंबईमध्ये. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर देशातील पहिल्या World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्सचे आयोजन मुंबई महाराष्ट्रातील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे एक ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले आहे. तर या परिषदेचे आयोजन माहिती आणि प्रसारण मंत्रालय भारत सरकारद्वारे करण्यात आले. तर वेव्स दोन हजार पंचवीस एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे जो क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत आयोजित केला जातो. यानंतर या कार्यक्रमामध्ये अँटी पायरसी चॅलेंज म्हणजेच चाचेगिरी विरोधी आव्हान एक प्रमुख उपक्रम आहे जो या समिटचा भाग आहे. तर वेव्स दोन हजार पंचवीसचे उद्दिष्ट आंतरराष्ट्रीय समुदायांना सहभागी करणे आणि सहकार्य वाढवणे हे आहे. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर जगातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.